नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची इतिहास व राज्यशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता दहावी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दोन गुणांसाठी आहे. पहिले विधान, वर्ग संघर्षाचा इतिहास टिंबटिंब याने मांडला. चार पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्याय तुम्ही निवडायचा आहे. दुसरे विधान, विज्ञान आणि इतर सर्व ज्ञानशाखांची टिंबटिंब ही जननी मानली जाते. त्याचे देखील चार पर्याय दिलेले आहेत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, गटातील चुकीची जोडी ओळखून पुन्हा लिहा. एक गुणासाठी आहे. त्या ठिकाणी गट दिलेले आहे, त्या गटातील चुकीची जोडी ओळखायची आहे. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. दोन कृती दिलेल्या आहेत, कोणतीही एक कृती तुम्हाला दोन गुणांसाठी लिहायची आहे. एक आहे मृत सांस्कृतिक वारसा, दुसरी आहे इतिहास संशोधनात साह्यभूत ज्ञानशाखा. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, थोडक्यात टिपा लिहा. दोन टिपांपैकी कोणतीही एक टीप लिहायची आहे दोन गुणांसाठी. एक आहे रेने देकार्त आणि दुसरी आहे प्राच्यवादी इतिहास लेखन. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतीही एक दोन गुणांसाठी. एक, विज्ञानाच्या इतिहासाचे ज्ञान उपयोगी पडते. दोन, फुको यांच्या लेखन पद्धतीला ज्ञानाचे पुरातत्व म्हटले आहे. प्रश्न चौथा, पुढील उतारा वाचून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. दोन गुणांसाठी आहे. व्हिडिओ थांबवून उतारा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्न. एक, ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याची परंपरा कोणत्या संस्कृतीत चालू झाली? आणि दुसरे आहे, सर्वाधिक प्राचीन शिलालेख कोणत्या संग्रहालयात आहे? प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. दोनपैकी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर तीन गुणांसाठी लिहायचं आहे. प्रश्न सहावा, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. दोन गुणांसाठी. एक, भारतीय संविधानात बदल करण्याचा अधिकार टिंबटिंब आहे. चार पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्याय निवडायचा आहे. दुसरे विधान, लोकसभेतील एकूण सदस्य संख्या टिंबटिंब आहे. प्रश्न सातवा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. दोन गुणांसाठी आहे. एक आहे महिला संबंधीचे कायदे आणि दोन, भारताची पहिली सार्वत्रिक निवडणूक एकोणीसशे एक्कावन्न एकोणीसशे बावन्न.
यामध्ये पहिले मुख्य निवडणूक आयुक्त, पहिले मतदार. आणि प्रश्न आठवा, पुढील प्रश्नाचे थोडक्यात उत्तर लिहा, दोन गुणांसाठी आहे. एक, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? आणि दोन, निवडणूक आयुक्त पदाविषयी अधिक माहिती लिहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची इतिहास या विषयाची प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याचे नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.